नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. गझल व्हिडिओ संकल्प सत्राचा भाग क्रमांक तीनशे साठ. आजच्या गझल व्हिडिओ संकल्प सत्रामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी नितीन देशमुख यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. नको समजावूनी सांगू कुणाला आपले नाते, नको समजावूनी सांगू कुणाला आपुले नाते, तुझ्या माझ्यातली दुनिया तुझ्या माझ्यातले नाते. खुलासे व्यर्थ का देते मला माहीत आहे ना, कसे टिकले कसे जपले फुला काट्यातले नाते. जरी नात्यात आहो पण तरी मुक्तता आहे, जरी नात्यात आहो पण तरीही मुक्तता आहे, फुकाचा भार आत्म्याला कधी ना वाटले नाते. कितीदा वादळे आली कितीदा पाय डगमगले, तरी झुकले कधी नाही कधी ना वाकले नाते. मिठीला बंधने कसली खुले आकाश मुक्तीचे, तुझ्या स्पर्शात उलगडले मला नात्यातले नाते. मनाची आर्तता हळवी कशी समजेल दगडांना, जगाला फक्त देहाच्या कळे साच्यातले नाते. नको समजावूनी सांगू कुणाला आपले नाते, तुझ्या माझ्यातली दुनिया तुझ्या माझ्यातले नाते. नितीन सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा आणि याआधीचे यानंतरचे हे व्हिडिओ माझ्या चॅनलला असेच पाहत राहा. ज्यांनी सबस्क्राईब, कमेंट आणि माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर त्याने नक्की करा आणि गझलेचे नवनवीन व्हिडिओ पाहून अभिप्राय द्या. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.